या हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या नेतृत्वात अमेरिका येथे राहुल गांधी यांनी आरक्षण संपविण्याचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज सर्वजण भारतीय जनता पक्षाचे आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही जमलेले आहोत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष फक्त धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष आहे असे म्हणून या देशातल्या मागासवर्गीयाचे अल्पसंख्याकांचं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत असतो, पण मुळात हा पक्ष गरिबांचे कल्याण करणारा पक्ष नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेलं आहे, जो पक्ष तुमच्या हिताचा विचार करेल, जो पक्ष तुम्हाला आरक्षण देईल, ज्या पक्षाची माणसं तुम्हाला सन्मानानं वागवतील त्यांच्यासोबत तुम्ही राहा. आणि त्याच धोरणाचा भाग म्हणून संपूर्ण देशात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते या देशातल्या भारतीय जनता पक्षासोबत आम्ही खंबीरपणे या ठिकाणी उभे आहोत. मागच्या वेळेसही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय राज्यघटना बदलणार, भारतीय राज्यघटना बदलणार अशा प्रकारच्या गैरसमजुतीतून लोकांमध्ये प्रचंड गैरसमज निर्माण करून या ठिकाणी त्यांनी काही जागा जिंकल्या. पण या ठिकाणी मी एक रिपब्लिकन पक्षाचा हिंगोली जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आता लोकांना माहीत झालेलं आहे, आमच्या समाजाला सुद्धा माहीत झालेलं आहे की काँग्रेस हा पक्ष भूलतापा देणार आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला भंडारा आणि मुंबईतून दोनदा लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव केलेला आहे. या देशामध्ये या देशामध्ये जर भा बाबासाहेबाला भारतरत्न किताब कोणी दिला असेल तर तो अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात बाबासाहेबांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. नरेंद्र मोदी साहेबांच्या काळात युनोमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वप्रथम साजरी करण्यात आली. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा धिक्कार करीत आहोत आणि या लोकांपासून सर्वसामान्य मागासवर्गीय उपेक्षित गरीब माणसांनी काँग्रेसपासून सावध राहावं असं मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आवाहन करीत आहे.